शेठ आंबळकर यांच्या तालीमला ती शिक्षण घ्यायची, पण तिने तालीम सोडली हे आम्हाला माहिती नव्हतं. मग एक दिवशी मी माझ्या दोघं मुलांना घ्यायला गेली तर ते मुलांना घेतलं मी माझ्या. रस्त्यामध्ये गजू शेठ, कल्याणीताई, शिवा आंबळकर, ऋतिक राजपूत आणि जतीन आवाळे हे पाचही रस्त्यात उभे होते. मग मी त्यांना बोलली, का आमचा रस्ता अडवला? तर ते मुलीचा हात पकडून घेतला ऋतिक राजपूतने. तर हा, तर मग गजेंद्र आंबळकर यांना मी बोलली, हे काय असं रस्त्यामध्ये मुलीचा हात पकडून घेतला? तर मग मी त्यांना सांगितलं, माझ्या मुलीने मला सांगितलं की मम्मी, हे असं असं चालत होतं म्हणून मी कुस्ती सोडली. हा मुलगा माझा हमेशा तालीममध्ये नाव घ्यायचा, पण मी तुम्हाला सांगितलं नव्हतं. मी कल्याणीताईंना सांगितलं की हे काय असं, तर गजेंद्र शेठ म्हणतात की हा चांगला पट्टू आहे, हा राजपूत आहे, तू OBC मध्ये येते, तू याच्याशी लग्न करून घे. माझी मुलगी त्यांच्या लावण्या करत होती आणि अजय आवाळे हा पण माझ्या मुलीची हात पकडून माझ्याकडून ते ओढत होते. मग मी त्यांना सांगितलं की तुम्ही असं काही करू नका, यांनी आम्हाला मारलं पण. आणि मी पोलीस स्टेशनला गेली. पोलीस स्टेशनमध्ये गेल्यावरती पोलिसांनी आमची कंप्लेंट घेतली नाही. आणि नंतर रात्री 11 वाजता, हा गुन्हा 8ला झालेला आहे, आणि रात्री 8-11 वाजता त्यांनी आमच्यावरती पंचनामा दाखल केली, गजू शेठ आणि कल्याणीताई यांनी. तर आम्हाला आता न्याय मिळाला आहे. आम्हाला मॅडमांनी त्यांच्यावरती गुन्हा दाखल करायला कागदपत्र दिलेले आहेत. तसं आम्ही SPकडं जातोय आणि चाळीसगाव पोलीस स्टेशन यांच्याकडे पण आम्ही त्यांच्यावरती गुन्हा दाखल करायला दिलेला आहे. 10 जानेवारी 2024.